चंद्रपूर येथे पूर्णत्वास येत असलेल्या अत्याधुनिक टाटा कॅन्सर हॉस्पिटलच्या बांधकामाचे राज्याचे वने आणि सांस्कृतिक कार्य तथा चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार सुधीर मुनगंटीवार यांनी सोमवारी सत्तावीस मे रोजी पाहणी केली. अद्ययावत सोयी सुविधांनी सज्ज असलेले एकशे चाळीस खाटांच्या हॉस्पिटलचे ऐंशी टक्के कार्य पूर्ण झालेले असून उर्वरित वीस टक्के काम पंधरा ऑगस्ट पूर्वी पूर्ण करण्याचे निर्देश नामदार मुनगंटीवार यांनी यावेळी प्रशासनाला दिले. MAHANEWS seven करिता ब्युरो रिपोर्ट, नागपूर.
दोन हजार सोळामध्ये श्री रतन टाटा यांना घेऊन मी चंद्रपूर आलो. बांबू रिसर्च अँड ट्रेनिंग सेंटरमध्ये त्यांनी आम्हाला मदत केली होती आणि तेव्हा टाटा कॅन्सर हॉस्पिटल हे विश्वगौरव नरेंद्र मोदींच्या वाराणसी मतदारसंघात बांधण्याची घोषणा झाली होती. मी रतन टाटांना विनंती केली की चंद्रपूरमध्येही कॅन्सर हॉस्पिटल तयार व्हावं आणि त्यासाठी त्यांनी पुढाकार घेतला. आम्हाला शंभर कोटी रुपये त्यांनी त्यांच्या सी एस आरमधून देण्याचं कबूल केलं. आज चंद्रपूरमध्ये एकशे चाळीस बेडेड टाटा कॅन्सर हॉस्पिटल होते आहे, ज्याच्यामध्ये राज्य सरकार व टाटा कॅन्सर हॉस्पिटल असं एकत्रित म्हणून आम्ही ट्रस्ट केली. आता ऐंशी टक्के काम पूर्ण झालं आहे. मधात दोन वर्ष आठ महिने कोविडच्या कालावधीमध्ये जेव्हा आमचं सरकार नव्हतं तेव्हा थोडीशी याची गती अतिशय मंद झाली होती, पण आता आढावा घेऊन जे दहा टक्के काम शिल्लक राहिलं ते पंधरा ऑगस्टपर्यंत पूर्ण करून टाटा कॅन्सर हॉस्पिटलची ही शाखा चंद्रपूरची एकशे चाळीस बेडेड अतिशय अत्याधुनिक केली आहे. यामध्ये उत्तम सेवा उपलब्ध आहे आणि मला व्यक्तिगत रीतीने वाटतं की मध्य भारतामध्ये या टाटा कॅन्सर हॉस्पिटलचा उपयोग हा तेलंगणा, छत्तीसगड व महाराष्ट्राच्या मध्य भागातील कॅन्सर रुग्णांना निश्चितपणे वरदान ठरेल आणि त्यासाठी आज भेट घेऊन आज आढावा घेतला, काही सूचना केल्या आणि त्यावर अंमलबजावणी करण्याच्या संदर्भात एक समितीही मी नेमतो आहे, ज्यांनी याचा पाठपुरावा करून टाटा कॅन्सर हॉस्पिटलचा पहिला फेज हा पंधरा ऑगस्टला उद्घाटन व्हावं. आजच मी श्री रतन टाटा, माननीय मुख्यमंत्री, माननीय पंतप्रधान महोदय या तिघांनाही पत्र पाठवतो आहे की पंधरा ऑगस्ट किंवा आसपासची कोणती तरी एक तारीख या उद्घाटन.